मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण jau de ghat bharnya yamunela मला रे अडवू नको नंदलाला या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत. तीन चरणाची ही गवळण भैरवी रागामध्ये येते. रेगधनी कोमल आहे. तसं तर याच्यामध्ये दोन्ही गंधारचा वापर केलेला आहे आणि अतिशय कमी नोटेशन असलेली ही गवळण. पाहूया नोटेशन आपण. ध नि सा प सा प ध प म प म. jau de ghat bharnya yamunela सा सा ध प नि ध प म ग प म म मला रे अडवू नको नंदलाला सा नि रे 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 ग म प ग रे सा सा. अतिशय ध्रुपदाची नोटेशन खूप कमी आहे. आता अंतरा पाहूया. मथुरेचा हा अवघड घाट सा सा नि the the ध नि नि ध प प प चढता चढता सा सा प प ध प म ग चढता चढता दुखती पाठ ग म प म म म म. रिपीट म्युझिक यायचं आहे. आ ओ ध नि सा प सा प ध प म प म. सेम पुढचा अंतरा. डोईवर घेऊनी गोरसाचा माठ सा सा.
नि the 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 नि नि ध प प प. हळूहळू चढत हळूहळू चढते मी, सा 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 प प ध प म ग, मथुरेचा घाट ग म प म म म म. याच पद्धतीने पुढचं अंतर म्हणायचं आहे. म्हणजे अंतराचं नोटेशन सेम आहे, मी एकाच अंतराचं नोटेशन देतो आहे. जर त्या शब्दामध्ये जर अक्षर कमी जास्त असेल तर स्वरांची संख्या कमी जास्त करायची आहे. आणि बरेच जणांना, बरेच कलाकार जे आहेत त्यांचं मत असं येतं की काळी 2मध्ये नोटेशन द्या, काळी 4मध्ये. तुम्ही कुठल्याही पट्टीमध्ये हे नोटेशन वाजवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला ज्या पट्टीतले सारेगम पदनिसा माहीत आहेत त्या पट्टीमध्ये तुम्ही ते वाजवू शकता.